पोलीस स्टेशन शेगाव शहर हद्दीत तीस मे रोजी एक अनोळखी पुरुष हा रेल्वे रुग्णालय परिसरामध्ये पाण्याच्या टाकीजवळ मृत अवस्थेत कुजलेल्या स्थितीत असल्याची माहिती सामान्य रुग्णालय येथून पोलिसांना प्राप्त झाली. त्यावर कारवाई करत मृतकाचा पी एम करण्यात आला व वैद्यकीय अधिकारी यांनी मृतकाला असलेला जखमा या धारदार शस्त्राने झाल्या असून त्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचा स्पष्ट अभिप्राय दिला. त्यामुळे मृतकाची ओळख पटविण्यासाठी पोलीस स्टेशन शेगाव शहर यांनी पथक गठीत करून तपास सुरू केला व त्या प्रकरणी शेगाव शहर पोलिसांनी तब्बल अठ्ठेचाळीस तासाच्या आत मृतकाची ओळख पटवून आरोपी व त्याच्या साथीदारास अटक करण्यात यश मिळाले आहे. सदर गुन्ह्याचा तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन सोनटक्के हे करीत आहेत.
तीस तारखेला तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शेगाव शहर पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की रेल्वे परिसराच्या मागे एक अनआयडेंटिफाईड डेड बॉडी सापडलेली आहे. ज्यावेळेस आमची टीम तिथे पोहोचली त्यावेळेस असं लक्षात आलं की ती डेड बॉडी दोन दिवसापूर्वीच तिथे पडून होती आणि ती कम्प्लिटली ती पूर्णतः डिकम्पोज्ड होती. त्याच्या त्याची ओळख पटवणे खूप कठीण होते. ती तात्काळ आम्ही बॉडी डॉक्टरांना बोलवून आणि पंचनामा करून, जागेचा पंचनामा वगैरे सगळं करून आम्ही ती हॉस्पिटलला हलवली. हॉस्पिटलला हलवल्यानंतर त्यांचा पी एम करण्यात आला आणि पी एममध्ये असं लक्षात आलं की त्याच्या पोटातनं, कारण ती दोन दिवसापासून डिकम्पोज होती, त्याच्या पोटातनं आम्हाला एक चिठ्ठी मिळाली. त्या चिठ्ठीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतल्याचं असं आढळून आढळून आलं. त्या चिठ्ठीवर त्यांचं नाव होतं. तर नावावरनं आम्हाला मृतकाची ओळख पटली. तर मृतकाचं नाव होतं रमण बापू नामदास. तर हा पहिला सुगावा जसा मिळाला, आम्ही आमच्या टीम सगळीकडे धाडल्या, पुण्याला धाडल्या, तसंच शेगाव पोलीस स्टेशन, शेगाव हद्दीमधले जे काही कॅमेरे असतील ते चेक करण्यासाठी आम्ही तिथे पाठवले. तसेच त्या ठिकाणचे मोबाईल डाटा असेल, सी डी आर असेल, अशा पद्धतीचा टेक्निकल तपास आम्ही केला आणि त्याच्यातनं आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती अठ्ठावीस तारखेला पुण्यावरनं शेगावला आला होता. शेगावला आल्यानंतर त्याचे मावस भाऊ असं म महेश हनुमान कांबळे यांच्यासोबत त्यांचे जुने वाद होते, जमिनीवरनं त्यांचे वाद होते. तर या वादातनं, या रागातनं महेश कांबळे व त्याचा एक अजून एक साथीदार होता, त्यांनी मिळून याला पोटात मागच्या बाजूने चाकू भोसकून याला मारून टाकले व ते तिथून फरार झाले.
ही सगळी हा सगळा पुल तपास शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन इन्चार्ज जे आहेत नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे वरिष्ठ श्री विश्व पानसरे सर यांच्या पूर्ण गायडन्स अंतर्गत हा तपास करण्यात आला आणि यांची तपासाची सूत्र पी एस ओंनी हलवली. चांगल्या पद्धतीने आम्ही एक दोन ते तीन दिवसात त्याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपी निष्पन्न केला, मयताची ओळख पटवली आणि जेणेकरून हा केस हा एक किचकट केस होता, ज्याच्यामध्ये मृतकाची आयडेंटि आयडेंटिटी माहीत नसताना, आरोपी कोण माहीत नसताना याचा सखोल तपास करून आपण तो आज एक यशस्वीरित्या आपण तो एक उलगडा केलेला आहे. दोन्ही आरोपींना, एक आरोपी अटक आहे, एक मायनर आहे, त्याच्यामुळे सगळ्यांची योग्य ती लिगल जी काही ॲक्शन आहे, जी काही जी काही कारवाई आहे ती आम्ही केलेली आहे. दोन दिवस बॉडी डिकम्पोज झाली होती, त्याच्यामुळे जे काही शरीरातले जे काही कपडे होते ते असे त्याच्यामध्ये असे हे झाले होते, जीर्ण झाले होते आणि त्याच्यामुळे ती आपण ज्यावेळेस पी एम करायला घेतलं त्यावेळेस ती त्यांना त्याच्यातून मिळाली.